बांग्लादेशीं'ची धुळ्यात घुसखोरी,लॉजमध्ये राहणाऱ्या एलसीबी पथकाकडून चौघे ताब्यात. बांगलादेशीची मुंबई पुण्यातून घुसखोरी हा तसा विषय नवीन नाही. पश्चिम बंगालमध्ये तर आओ जाओ घर तुम्हारा अशी परिस्थिती आहे, तर बांगलादेशींनी मोठ्या प्रमाणात शहरांमध्ये नव्हे तर आता छोट्या शहरांमध्ये देखील आश्रय घेत घेण्यास सुरुवात केली आहे. असे बेकायदा अवैध घुसखोरांकडून समाज विघातक, देशविघातक कृत्य केले जाते. बेकायदेशीररित्या भारतात राहणाऱ्या या बांगलादेशीपैकी काही दहशतवाद्यांसाठी स्लीपर सेल म्हणून देखील काम करत असतात. धुळ्यात देखील बेकायदा राहणाऱ्या चार बांगलादेशींना एलसीबीने बेड्या ठोकल्या असून या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. रोजगारीला कंटाळून अवैध मार्गाने भारतात प्रवेश करत धुळ्यात मिळेल त्या ठिकाणी कामधंदा करून कायम राहण्यासाठी घराचा शोध घेत असल्याचे या चौघा बांगलादेशी नागरिकांचे म्हणणे असले तरी पोलीस यंत्रणा वेगवेगळ्या अँगलने तपास करीत आहेत. जुन्या आग्रा रोडवर असलेल्या न्यू शेरे पंजाब लॉजमध्ये रूम नंबर एकशे बावीस या ठिकाणी वैध कागदपत्राशिवाय काही जण बेकायदेशीररित्या राहत असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी ताबडतोब या ठिकाणी पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काडे यांचे मार्गदर्शनात या ठिकाणी एल सी बी पथकाने याबाबत खातरजमा केली व या ठिकाणी मोहम्मद मेहताब बिलाल शेख वय अठ्ठेचाळीस, शिल्पी बेगम मोहम्मद बेताब शेख वय त्रेचाळीस, अंगणवाडी बनीकर मैदा बेगम पोलस शेख, शेख बेहिना तोला रिपा रफिक शेख चौघे मिळून आले असून चौकशीत मोहम्मद शेख व शिल्पी बेगम यांनी आम्ही पती पत्नी असून दुसरी महिला ही मुबोली बहिणी असून चारही बांगलादेशी असल्याचे त्यांनी सांगितले. तर त्यांच्याकडून चाळीस हजार रुपयाचे चार मोबाईल ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडे बांगलादेशी असल्याचे कोणतेही वैध पासपोर्ट व व्हिसा आढळून आलेला नाही. त्यांच्या नातेवाईकांशी बोलण्याकरिता I M O हे ॲप वापरत होते. दरम्यान ही छापा कारवाई स्थानिक गुन्हे शाखा धुळे एल सी बी पथकाने केली व दहशतवाद विरोधी पथकाचे असई रफिक पठाण, दामिनी पथकाने सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली. तर एल सी बीचे पोलीस एस आय प्रकाश पाटील यांच्या फिर्यादीवरून याबाबत आझाद नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काडे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारदी, पोसई Prakash Patil, police head constable Mukesh Pawar, Shashikant Deore, Hemant Patil, police Naik Dharmendra Mohite, police constable Sunil Sushil Shende, Nilesh Poddar, Vinayak Khairnar, Kishor Patil, एटीएसचे असई रफिक पठाण, दामिनी पथकाचे महिला police constable Dhanashree More, Azadnagar police ठाण्याच्या महिला पोसई राजश्री पाटील, पोलीस कॉन्स्टेबल बेबी मोरे व वंदना कासवे यांनी सदरची कारवाई केली.
व ए टी एस यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की हॉटेल न्यू शेरे पंजाब लॉज येथे काही लोक राहिलेले आहे रा राहत आहेत आणि ते बांगलादेशी असण्याची दाट शक्यता आहे. तर एल सी बीच्या टीमने तिथे आपण एक रेड केली असता तिथे आपण चार लोकांना अटक केलेली आहे. त्यांची नावं अशी आहेत की मोहम्मद मेहताब बिलाल शेख, शिल्पी बेगम मोहम्मद बेदाब, ब्युटी बेगम पोलस शेख आणि रिपा रफिक शेख या चौघांना आपण आज अटक केलेली आहे आणि त्यांना भारतात प्रवेश तसेच परकीय नागरिक आदेश आणि बी एन एस यांच्या ह्याच्यानुसार आपण गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये हे सगळे लोक बांगलादेशी आहेत आणि त्यांनी इथं येऊन त्यांचं वास्तव्य मुंब्रा येथे इंदिरानगर येथे होतं आणि त्याप्रमाणे आपण त्याच्यावर आता कारवाई केलेली आहे आणि हे कसे आले, काय आले याचा तपासामध्ये आपण निष्पन्न करू.
सर काही
सर, आता हे कि केव्हापासून इथे भारत देशात आलेले आहेत, काही झाले का सर?
याच्यापैकी जो मुख्य आहे मोहम्मद बिलाल शेख हा जवळजवळ वीस वर्षापासून मुंबई येथे राहत आहे. त्याची ही जी दुसरी आहे शिल्पी बेताब, ही त्याची बायको आहे, पण ही बा बँगलोर येथे घरकाम करते. आणि हे जे दुसरे आहेत ब्युटी बेगम पोलस आणि रिपा रफिक शेख या दिल्ली येथील राहणारे आहेत. यांना चौघांनाही एक एक्स वाय झेड एजंट आहे जो आता आम्हाला ताब्यात आम्ही त्याला अटक करणार आहोत, त्याच्या मार्गावर आम्ही आहोत. त्यांनी त्यांना इथे आणलेलं आहे आणि त्याच्यानुसार त्यांनी धुळ्याला इथे त्यांना एक काही बिझनेसमध्ये ते इन्व्हॉल्व्ह होणार होते अशी प्राथमिक माहिती आहे.
सर यांच्यावर काही गुन्हे वगैरे पण दाखल आहेत का कुठे आणि काही माहिती मिळाली?
आता आम्ही त्याच्यावर पूर्वीचे काही गुन्हे आहेत का आम्ही त्याची माहिती काढत आहोत, परंतु याच्यापैकी दोन लोक जे आहेत ब्युटी बेगम पोलस आणि रिपा शेख यांचा जन्म देखील भारतामध्ये झालेला आहे, परंतु ते इलिगल आहेत.
अ,